काय ते जवळ जा. ये. बस झालं मिकी, बस झालं मिकी, बस.
चला चला, कोण लवकर जाते.
उचलत नाही तेवढं, तेवढं उचलत नाही.
मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी थोडी या ठिकाणी खडी होती, व्यायाम म्हणून मी ती खडी उचलत होतो. तर हे लेकरं पण मागं लागले आणि त्यांनी पण टोपल्याने भरू भरू अशा पद्धतीनं उचलायला सुरुवात केली. खरं तर बाप जे काम करतो ते काम करण्याची प्रत्येक लेकराची इच्छा असते. मी हे काम करायला सुरुवात केली होती, तर हे पण मागं लागले आणि हे पण आपल्या आपल्या पद्धतीनं तसे टोपले भरून डोक्यावर घेऊन टाकत आहेत. म्हणून बाप जे काम करतो ते प्रत्येकच लेकरू करू इच्छित असतं. फक्त बापाने चांगलं काम केलं पाहिजे, जेणेकरून ते लेकराला करता आलं पाहिजे. आणि बापानं असं काही काम नाही केलं पाहिजे जेणेकरून आपल्या पुढच्या पिढ्या बरबाद झाल्या पाहिजे. म्हणून बापाने चांगलंच काम केलं पाहिजे आणि पुढच्या पिढींना आदर्श निर्माण केला पाहिजे. धन्यवाद.
गुड, किती मोठा ढीग केलाय, वाव. ओ ओ.